सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. लाडक्या बहिणीच्या छाननीमुळे सासू सुना जावा जावात भांडणे. एका कुटुंबात दोन महिला लाभार्थी अपात्र कोण ठरणार याबाबत गावोगावी सर्वेक्षण सुरू. एकाच घरामध्ये दोन पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तर जास्तीच्या महिलांचा लाभ बंद होणार आहे. त्यासाठी गावनिहाय छाननी सुरू आहे. त्यामुळे दीड हजारांवर पाणी कोण सोडणार यावरून सासू सुना जावा जावांमध्ये आता वाद होऊ लागले आहेत. तसेच सर्वेक्षण करणाऱ्या अंगणवाडी ताईंनाही काही ठिकाणी लोकांचा रोष पत्करावा लागत आहे. खेड तालुका सातारा येथे अपहार प्रकरणी ग्रामसेवक निलंबित. तत्कालीन शाखा अभियंत्यांची विभागीय चौकशी. सरपंच अपात्रतेचा निर्णय विभागीय आयुक्तांकडे. खेड तालुका सातारा येथील सरपंच लतिका फरांदे यांनी तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी अतुल जाधव यांनी सोळा लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा अपहार केल्याबाबतचा अहवाल जिल्हा परिषदेला प्राप्त झाला आहे. अपहाराचा आरोप सिद्ध झाल्याने तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी अतुल जाधव यांना निलंबित करण्यात आले आहे. या प्रकरणात दोषी असल्याचा ठपका ठेवून सरपंच लता फरांदे यांनाही अपात्र ठरवण्याची शिफारस विभागीय आयुक्तांकडे करण्यात आली आहे. तर बांधकाम विभागाच्या तत्कालीन शाखा अभियंता एच बी चव्हाण यांच्या विरोधात विभागीय चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. कराड आगारात अडतीस चालकांची पदे रिक्त असल्यामुळे एसटी फेऱ्यांवर गंडांतर. बस उपलब्ध असूनही चालक नसल्यामुळे फेऱ्या बंद करण्याची नामुष्की. विकास करणार, बॅकलॉग भरून काढणार अशी भाषा करणाऱ्यांनी पहिल्यांदा मूलभूत सुविधा द्याव्या, नागरिकांची मागणी. एसटी महामंडळाने कराड आगाराला नवीन बस दिली आहे, मात्र त्या तुलनेत चालकांची संख्या अपुरी आहे. सध्या येथील आगारात अडतीस चालकांची पदे रिक्त असून दररोज सात ते आठ चालक काही कारणास्तव गैरहजर तर काहींची साप्ताहिक सुट्टी असते. त्यामुळे बस उपलब्ध असूनही चालकांची संख्या कमी असल्याने काही फेऱ्या बंद करण्याची नामुष्की अधिकाऱ्यांवर येत आहे. त्याचा फटका ग्रामीण भागातील प्रवाशांना बसत आहे. ग्रामीण भागातील फेऱ्या बंद केल्याने ज्येष्ठ नागरिक, महिला, नोकरदार, शाळा विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यांना दळणवळणाचे साधन नसल्यामुळे त्यांना दररोज चार ते पाच किलोमीटर पायपीट करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे विकास करणार, बॅकलॉग भरून काढणार अशी भाषा करणाऱ्यांनी पहिल्यांदा मूलभूत सुविधा द्याव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे. संभाजीनगर सातारा येथे डॉल्बी मुक्त गणेशोत्सव. सातारा शहरालगतच्या संभाजीनगर ग्रामपंचायत कार्यालयात गणेश उत्सवाच्या अनुषंगाने बैठक झाली. या बैठकीत सरपंच सतीश माने यांनी डॉल्बी बंदीचा ठराव मांडला. या ठरावाला सदस्य व गणेश मंडळांनी मान्यता दिल्याने ठराव पारित करण्यात आला. त्यामुळे आता संभाजीनगरमध्ये डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. डॉल्बीपेक्षा पर्यावरणपूरक प्लास्टिक मुक्त गणेशोत्सव कसा साजरा करता येईल याबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. जाम तालुका वाई येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्यासाठी कार्यशाळा. भुईंज येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाची भागशाळा जाम येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळेमध्ये विद्यालयीन पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणे, जलप्रदूषण कमी करणे, शाडू मातीच्या मूर्तींचा वापर करण्यास प्रोत्साहन देणे, पर्यावरण संवर्धनासाठी जनजागृती करणे, विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देणे या उद्देशाने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते.
जिल्ह्यातील नऊ खत विक्रेत्यांचे परवाने निलंबित. राज्यात काही भागात कृत्रिम खत टंचाई निर्माण करण्यात येत असल्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा कृषी विभागाने तीनशे दहा खत विक्रेत्यांची तपासणी केली. यावेळी पॉस मशीनचा वापर न करता खतांची प्रत्यक्ष विक्री केल्याचे दिसून आले. प्रत्यक्ष पॉस मशीनवरील खत तफावत आढळून आल्यामुळे कृषी विभागाने नऊ खत विक्रेत्यांचे परवाने निलंबित केले आहे. उल्लंघन करणाऱ्या विक्रेत्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदचे कृषी विकास अधिकारी गजानन ननावरे यांनी दिली. सातारा एमआयडीसी मधील विनापरवाना टॉवरबाबत प्रशासनाची चुप्पी. बेकायदेशीर टॉवरमुळे शासनाचे लाखो रुपये शुल्क बुडीत. सातारा एमआयडीसी मध्ये नऊ टॉवर असताना एकाच टॉवरला रीतसर परवानगी एमआयडीसी कडून देण्यात आली आहे. मात्र कारवाई करण्याबाबत एमआयडीसी प्रशासन चुप्पी साधत आहे. टॉवरच्या परवान्याबाबत औद्योगिक महामंडळाने एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडे बोट दाखवत आहे, तर संबंधित अभियंता विभाग हा एमआयडीसी अधिकाऱ्यांना हे अधिकार असल्याचे सांगत आहे. सातारा एमआयडीसी मध्ये अजंठा चौक परिसर, जुन्या एमआयडीसी, धनगरवाडी परिसरात नवीन एमआयडीसी, गणेश चौक, मास भवन परिसर, बीएसएनएल कार्यालय आदी नऊ ठिकाणी टॉवर उभे आहेत. यापैकी महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाने दिलेल्या माहितीनुसार फक्त पी एक्क्याण्णव वर टॉवर हा अधिकृत असल्याची माहिती एमआयडीसी देण्यात येत आहे. मात्र उर्वरित टॉवरबाबत एमआयडीसी प्रशासन आणि संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडे एकामेकांकडे बोट दाखवत असल्यामुळे प्रशासनाचा महसूल बुडत आहे. बेकायदेशीर उभे केलेल्या टॉवरमुळे शासनाचे लाखो रुपयांचे शुल्क बुडत आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाने देखील याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत आहे. यामुळे या प्रकरणी दिनांक सात सप्टेंबर कोणतीही कारवाई न झाल्यास एमआयडीसी कार्यालयासमोर दिनांक आठ सप्टेंबर पासून बेमुदत उपोषण सुरू करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी दिला आहे. सातारा बसस्थानक परिसरात वाहतूक कोंडी नित्याचीच. सातारा बसस्थानक परिसरात दररोज वाहतूक कोंडी नित्याचीच बनली आहे. त्यामुळे वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागत असल्याने वाहन चालकांसह नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. सातारा बसस्थानकात दररोज हजारो एसटी बसेसची ये जा सुरू असते. तसेच बसस्थानक परिसरात प्रवाशांची मोठी वर्दळ नेहमीच असते. त्यामुळे एकाच वेळा क्रीडा संकुलन मार्गे बसेस आल्यानंतर त्या ठिकाणी रेल्वेच्या डब्याप्रमाणे एसटीचे चित्र निर्माण होत आहे. त्यामुळे सर्वच वाहनांच्या लांबच लांब लागलेल्या दिसतात. वाहन चालकासह प्रवासी नागरिकांना यामुळे गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. वाहतूक कोंडी लागल्याचे लक्षात येताच घटनास्थळी वाहतूक पोलिसांची धाव घेत वाहतूक सुरू करण्यासाठी प्रयत्न करतात. मात्र सुमारे अर्धा तासाहून अधिक वेळ वाहतूक कोंडीचा सामना वाहन चालकासह प्रवाशांना करावा लागत आहे. कराड तालुक्यातील मसूर गावचे ज्येष्ठ नेते वसंतराव जगदाळे यांचे निधन. माजी मंत्री स्वर्गीय विलासराव उंडाळकर यांचे कट्टर समर्थक मसूरचे सुपुत्र वसंतराव शंकरराव जगदाळे वय पंच्याऐंशी यांचे शनिवारी निधन झाले. मसूरचे सरपंच, कराड तालुका खरेदी विक्री संघाचे अकरा वर्षे चेअरमन, कोयना दूध संघाचे चेअरमन, महानंदचे संचालक आदी पदे त्यांनी भूषवली. वडूज येथे अंगणवाडी सेविकांचा मोर्चा. करणार नाही, करणार नाही, बिलोचे काम करणार नाही, रद्द करा, रद्द करा, बिलोची ऑर्डर रद्द करा, हम सब एक है या आरोळीने खटाव तालुक्यातील वडूज येथील पंचायत समिती तसंच तहसील कार्यालयाचा परिसर अंगणवाडी सेविकांनी दणाणून सोडला. महाराष्ट्र पूर्व प्राथमिक शिक्षिका सेवा संघ सातारा जिल्हा अध्यक्ष सुजाता ननावरे यांच्या मार्गदर्शनाखाली या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. वडूज बस स्थानकात पाण्याची डबकी, प्रवास एसटीने करायचा का होडीने? वडूज बसस्थानकात साचलेल्या पावसाच्या पाण्याने एसटी बसमध्ये जाता येत नसल्याने नागरिकांनी साहेब प्रवास होडीने करू का एसटी बसने असा सवाल नागरिकांमध्ये विचारला जाऊ लागला आहे.
पाऊस पडला तर वडूज बसस्थानकाचे डबक्यात साचलेल्या पाण्याने तलावात रूपांतर होत आहे. वडूज अग्रणी नगरपंचायतीवर वारंवार तक्रार करूनही डोळेझाक होत आहे. दोन्ही कार्यालयांना समन्वय साधून प्रवाशांचा प्रवास सुखकर करावा अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. पाचगणीतील मुख्य रस्ते बनले मृत्यूचे सापळे. पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या पाचगणी शहरातील मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. खड्ड्यांमुळे अगोदरच वाहन चालकांना कसरत करावी लागत असताना आता रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे लोकांचा जीव धोक्यात सापडला आहे. शहरातील प्रमुख रस्ते हे जणू काही मृत्यूचे सापळेच ठरू लागले आहेत. विशेषतः दुचाकी चालकांना खड्डे चुकवताना विपरीत परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे अनेक अपघात झाले असून डांबरीकरण करून खड्डे मुजवावे अशी मागणी वाहन चालकांच्याकडून होत आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.